अव शांताबाई कुठं गेल्या ह्या दोघी जणी? थांबजा काकून थांबजा मावशी, संग मग बाजार करू म्हणत होत्या. अन पाय ना अजून याचा पत्ता नाही त्याचा. आतापर्यंत तर आपला बाजार झाला असता. एका घंट्यापासून वाटच पाहून राहिलो आपण, आता येईन मग येईन. हा का केला असन त्यानं बाजार, सांगताही नाही येत त्याचं. म्हणत असन नाही तर करून घेऊ बाजार अन जाऊ म्हणत असन मग घरी संग मंग.
काय माहित चंद्रकला आता बाजार केला का नाही केला त्यानं तर आपल्याला तर म्हणत होते येतो लवकर, ब्लाऊज पीस शिवाले टाकतो ना. आता हायच किती दूर दुकान, हा पाच मिनिटात जाणं होते ना, पाच मिनिटात येणं होते. आणि दहा मिनिट तिथं डिझाईन विझाईन पावाले काय कसं शिवायचं आहे ते सांगाले. हा अर्ध्या घंट्यात तर अर्धा घंटाही नाही लागत, वीस मिनिटात होते पूर्ण. हा आणि आपल्याला एक घंटा झाला ना आता इथं वाट पाहून राहिलो आपण मॅटावानी.
जाऊ दे शांताबाई, राहू दे, त्याची काही वाट पाहू नको आता. चाल दोघी जणी संग मंग बाजार करून घेऊ.
अव बाजार करायला काही नाही, बाजार तर आपण नाही केला असता किती वेळचा, पण आलू घेवायचे होते ना संग मंग, त्याच्यानं वाट पाहून राहिली का संग मंग घेऊ बा तर थोडेसे म्हणजे भाव बरा भेटन आपल्याला, सस्ता भाव भेटन.
आता त्यालेच एवढं येऊन नाही पडलं तर तू काय टेन्शन घेत, राहू दे ना. आ त्याले आलू घेवायचे असन तर लावन ते आपल्याला फोन. तर मी काय म्हणतो पहिले बाजार करून घेऊ ना. चाल बाजार करून घेऊ, त्याची वाट काही पाहू नको. आणि आलू घेवायचे आहे तर बाजार झाल्यावर शेवटी घेता येते. आणि काय संग संग थोडी ओझं वागू बापा.
हो तेही आहे ना, एवढं मोठं वजन कोण वागवन संग संग. तर चाल मग बाजार करून घेऊ.
हो अन हे म्हणत होते किती किलो आलू घेशील तू?
घेतो म्हटलं दहा बारा किलो.
दहा बारा किलो लय जास्त नाही होणार शांताबाई?
नाही नाही जास्त गिस्त नाही हो, जास्त कसे काय होणार आहे. थोडेसे घरी ठेवतो, थोडेसे रिंकूले पाठवतो, थोडेसे बबिताच्या घरी पाठवतो, आ तर जास्त नाही होत ते. आणि थोडेसे तुले देतो.
मायासाठी की नको बनवू, मी बनवून राहिली ना, मायासाठी नाही बनवा लागत.
नाही हो दिन ना तुले बी थोडेसे दिन, पण आता आलूचे चिप्स पापड बनवन तर लागतेच. आणि लेकरं कसे लेकरायले चिप्स आवडते, आलूचे पापड आलूचे चिप्स. हा आठवण आली का तोडून मागते, तर लेकरायच्यानं जास्त बनवाच लागते.
बरं चाल मग बाजार करून घेऊ आपण.
हो हो चाल, सांगून देऊ त्याले आमचा बाजार झाला म्हणा, तुम्ही बाजार करा आणि मग आलू संग मग एकानं घेऊन घेऊ एका दुकानातून.
बरं.
किती वेळ लावते ना काय नाही बाबा बनवाले, अर्ध्या घंट्यापासून येऊन बसलो आपण. थांबून जा थांबून जा, ऑर्डर आहे नो ऑर्डर आहे. कधी लागन आपला नंबर काय माहित प्रीती ते कधी लागते आपला नंबर तर. आणि आज बाजाराचा दिवस आहे तर गर्दी लय राहते, त्याच्यानं नंबर नाही लागून राहिला आपला. हो ना तिकडेच नेऊन देते तिकडेच नेऊन देते, आपल्याकडे आणतच नाही. ऑर्डर तर किती वेळचा दिला आपण ना. हो ना मंचुरियन खावायला आलो तर इथंच टाइम होऊन राहिला आपल्याला. तिकडे शांता मावशी वाट पाहत असन, ब्लाऊज टाकायला गेल्या आणि अजून आल्या नाही, ब्लाऊज टाकायला गेल्या आणि अजून आल्या नाही म्हणत असन नाही काय. चालता काय नाही तर राहू द्या, मंचुरियनच्या नादी काही लागू नाही, चाललो जाऊ. नाही हो आतापर्यंत बसलो ना का आता पाच दहा मिनिटासाठी जातं काय. हा आणतेच ना आपल्यासाठी, अर्ध्या घंट्यापासून बसलो ना काय जाऊ काय आता, थांबून जाय थोडीशी, आता आलो तर खाऊनच जाऊ ना. बरं द्या बरं मग आवाज द्या, घेऊन ये म्हणा लवकर, आम्हाला जायचं आहे. अ बाबू झालंच नाही काय बापा, कधी लागन आमचा नंबर? हा अर्ध्या घंट्यापासून बसून ठेवला आम्हाला इथं. द्या ना बा लवकर द्या ना, आम्हाला बाहेर गावी जावं लागते, अजून बाजार व्हायचा आहे आमचा. काय तुम्ही बी थोडेसे हात उरकवा घ्या, लवकर लवकर बनवा ना, आणून द्या आम्हाला.
शांताबाई, अं, फळे गिळे घेवायचे आहे काय?
नाही नाही, फळे गिळे सध्याच नाही घेत, पाहू ना पुढच्या हप्त्यात घे. आहे ना आता घरी नवीनचे नवीन फळे आहे, दिवाळीलाच घेतले होते दोन दोन जोडी, तर तसेच आहे ते. तर सध्या तर घ्या नाही लागत म्हणा अजून दोन एक महिने, तर सध्याच नाही पाहत मग राहू दे. अं, तुला घ्यायचं असेल तर पाय ना.
अं, माया घरी बी आहे, तुले घेवाच असन तर घे बा अशी म्हणत होती मी, पाहिजे असन तुले तर.
अं, नाही नाही पाहिजे गिजे नाही. अं, चाल मग समोर जाऊ, करून घेऊ बाजार.
हो चाल ना. शांताबाई, आलू आहे, कांदे आहे, लसण आहे, अद्रक आहे, विचारू का इथं भाव?
अं, विचार ना आलू किती रुपये किलो म्हणते तर परवडन तर घेऊन घेऊ मग इथूनच.
बरं विचारून ठेवून घ्या, नाही काय एवढ्या मोठ्या बाजारात कुठं ना कुठं तर स्वस्त भेटन आपल्याला.
बोला बाई, काय पाहिजे? आलू पाहिजे, कांदे पाहिजे, लसूण पाहिजे, काय पाहिजे?
दादा कांदेही पाहिजे ना आलूही पाहिजे, तर आलू काय रुपये किलो लावले?
अं, कांदे आहे चाळीस रुपये किलो आणि आलू आहे तीस रुपये किलो.
शांताबाई, अं, तीस रुपये किलो म्हणते आलू. दादा कमी नाही लावू शकत काय तुम्ही वीस रुपये किलो आलू?
नाही नाही भाई, आलू पान तुम्ही, एक नंबर आलू आहे आणि चांगला माल आहे.
हो दादा, आलू गिलू चांगले आहे, त्याच्यानंच भाव विचारून राहिलो आम्ही. आणि आम्हाला असेच आलू पाहिजे, मोठे मोठे आणि चांगले आलू, पापड बनवायला पाहिजे आणि चिप्स बनवायला पाहिजे, त्याच्याने विचारून राहिलो आम्ही भाव. तर बरोबर लावा ना तुम्ही, तर घेईन मग तुम तुमच्याच दुकानातून आलू.
अच्छा, चिप्स बनवायला पाहिजे काय? तर किती किलो घ्यान तुम्ही, त्या हिशोबाने लावून टाकतो मग मी.
अं, दादा मले पाहिजे बारा किलो. आणि चंद्रकला तू किती घेत?
मी पाच किलो घेईन.
दादा पाच आणि बारा सतरा किलो आहे.
बरं, पंचवीस रुपये किलो लावून टाकतो, घेऊन जा.
नाही नाही दादा, पंचवीस रुपये किलो नाही, वीस रुपये लावून टाका ना. आ वीस रुपये बरोबर आहे, आम्ही सतरा किलो घेतो आणि आमच्या संग अजून दोघी जणी आहे, त्या बी घेईन दहा दहा किलो. हा तर किती होते मग? तीस सदोतीस किलो होते ना दादा, तर वीस रुपये लावून टाका.
अच्छा अच्छा, म्हणजे आणखी आहे का तुमच्या संग आलू घेणारे?
हो, आमच्या मैत्रिणी आहे दोघी जणी, तर आम्ही अशा चौघी जणी आहे आलू घेणारे. तर तुम्ही वीस रुपये किलो लावता काय मग? हा त्याला इथंच बोलावून घेतो मग मी फोन लावून.
हो तुमचं बरोबर आहे, घ्या तुम्ही, काही हरकत नाही, पण वीस रुपये लय कमी होते ना बाई, परवडत नाही ना मले. माल पान तुम्ही, आलू एक नंबर आलू आहे. सकाळपासून दोन कट्टे आलू खपले माय. आपल्या दुकानात असा तसा माल नाही राहत बाई, एक नंबर माल भेटून तुम्हाला, पूर्ण मार्केटमध्ये माल नाही भेटणार तसा माल माझ्या दुकानात राहते. तर घेऊन जा तुम्ही, टेन्शन नका घेऊ, एकही आलू खराब नाही निघणार.
दादा ते तर आहेच, पण वीस रुपये लावा ना तुम्ही, वीस रुपये किलो.
तेवीस रुपये किलो लावतो मी, ठीक आहे, दोन रुपये कमी करतो अजून.
कसं आहे बाप्पा, दोन रुपये कमी करतो म्हणते, थोडेसे भाव सोडायला नाही पण. काय म्हणतो शांताबाई, तेवीस रुपये म्हणते आता.
अं, तेवीस रुपये किलो तर मग किती होईल व बारा किलोचे?
अं, बारा किलोचे किती होईन गड्या? तेवीस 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 किती होईन गड्या बारा किलोचे? पाच किलोचे किती होते हो शांताबाई? अं, तेवीसच्या भावानं एकशे पंधरा नाही का पाच किलोचे?
हो, पाच किलोचे एकशे पंधरा आणि दहा किलोचे किती होईल मग? एकशे पंधरा आणि एकशे पंधरा दोनशे तीस.
हा दोनशे तीस ते आणि मग दोन किलोचे वरचे पैसे पकड त्याच्यात, तर किती होते मग? अं, दोनशे शहात्तर नाही काय, बरोबर ना?
हो बरोबर आहे, बारा किलोचे दोनशे शहात्तर होते.
ठीक आहे ना दादा, चालते चालते. तर मी काय म्हणतो भाऊ, पहिले आम्ही बाजार करून घेतो आणि आलू तुमच्या दुकानात घेऊन ठेवून देतो एका साईडनं, आणि जाताना घेऊन जाईन म्हटलं. मग आता एवढं मोठं ओझं संग संग नाही वागू शकत ना.
चालते ना बाई, काही हरकत नाही. तुम्ही आलू निवडून घ्या, मोजून एका साईडनं ठेवून द्या आणि भले पैसे नका देऊ तुम्ही, जेव्हा घेऊन जाल तेव्हा पैसे दे जा आणि घेऊन जा मग.
चालते ना चंद्रकला, चाल मग पहिले आलू निवडून घेऊ आणि मोजून ठेवून देऊ एका साईडनं, नाही तर मग चांगले चांगले आलू चालले जाईल मोठे मोठे मस्त.
अं, बरं ठीक आहे ना शांताबाई, तसं करू मग.
हो हो, आणि त्या दोघी जणीला इथंच बोलावून घेऊ मग फोन लावून.
अं, ठीक आहे ना, पाहू त्याचा फोन येऊ तर सांगू त्याले, नाही तर राहू दे मग.
नाही हो, आता एक वेळा सांगणं आपलं काम आहे, मग घेऊ का नाही घेऊ त्याची मर्जी, सांगून तर दे त्याले फोन लावून.
लाव ना मग शांताबाई, तू लाव फोन आणि बोलून घे काय म्हणते ते आता.
बरं. हॅलो, हा शांता काकू बोला. अहो प्रीती कुठं आहे म्हटलं तुम्ही, बाजार बाजार नाही करत काय? या ना, आलू नाही घेत काय? येतो ना शांता काकू येतो, इथंच आहे आम्ही. मंचुरियन खायची इच्छा झाली तर मंचुरियन खाऊन राहिलो आम्ही. आता झालंच आहे आमचं, पोचतो पाच मिनिटात. कुठं आहे म्हटलं तुम्ही, कुणीकडे? आम्ही बाजारात आहे ना हो, कुठं राहणार आहे, बाजारात आहे. आलू घेऊन राहिलो आम्ही, तेवीस रुपये किलो म्हणते आणि चांगले आलू आहे तर घेऊन राहिलो आम्ही. या मग तुम्ही लवकर, इथंच आहे आम्ही बाजारात. हो बाजारात आहे तुम्ही, पण कोणत्या ठिकाणी आहे बाजारात? हे जलेबीचं दुकान नाही का? जलेबीचं दुकान आहे, मग मुरमुरे फुटाण्याचं दुकान आहे तिथं मधात. अच्छा, ते रोडाला लागून आहे जलेबी फुटाण्याचं दुकान, तेवढ्याच आहे काय? हो तिथंच आहे आम्ही, तर या मग तुम्ही लवकर, झालं सण खाऊन तर. हो हो आलो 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 आम्ही पाच मिनिटात पोहोचतो तिथं. बरं या मग, आणि आमचा तर बाजारी झाला. अमाय बाई बाजारी झाला काय? बरं येतो काका आम्ही लवकर येतो, आता टाइम नाही लावत. या मग, ठीक आहे ठेवतो. हो हो
काय म्हणते शांताबाई या दोघी जणी?
येतो म्हणे पाच मिनिटानं, आता पाच मिनिट लागते का दहा मिनिट लागते त्याले मंचुरियन खावाले गेले.
स स मंचुरियन खायला गेले काय काय माहित, मग टाईमच लागन, तर आपण घेऊन घेऊ, त्या येईन अन घेईन मग.
हो घे ना मग, चाल आलू काढू.
कांदेवाले कांदे घ्या, कांदे चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, आलू घ्या तीस रुपये किलो, तीस रुपये किलो.
प्रीती ताई कुणीकडे जावं लागते? मधात म्हणत होत्या ना मावशी? हो चाल ना मधात जाऊ. मधात म्हणे ते जलेबीवाला नाही राहत काय सडकीच्या काठानं, त्याच्या मागं ते दुकान नाही आहे काय, तिकडेच आहे. बरं चला मग आपण तिकडे जाऊन बाजार करून घेऊ. बोला ना आपल्याला. बोलन तर बोलन, आता आपण टाइम लावला तर बोलले तर ऐकाच लागन नाही काय? झाला थोडासा टाइम, मंचुरियन खायला गेलो म्हणून टाइम झाला, नाही तर टाइम नाही झाला असता आपल्याला, लवकर येणं झालं असतं. नाही तर काय मग. बरं चाल पाहू, बोलन तर बोलन. अमाय बाई मावशी तुमचा बाजारही झाला.
अमाय बाजार झाला म्हणजे बाजार नाही करू काय आम्ही? तुम्ही दोघी तर घुमूनच राहिल्या आल्या तेव्हापासून, इकडे जाऊ का तिकडे जाऊ. हा पहिले जे कामाचं आहे ते काम करून घ्या आणि मग टाइम भेटला म्हणजे घुमत राहा. कुठे गेल्या आता तुम्ही दोघी जणी? आम्हाला बसून ठेवलं ना.
कुठं नाही मावशी, प्रीतीताईचं मन होतं मंचुरियन खावाचं तर घेऊन गेली होती मग प्रीतीताईले. लई दिवस झाले म्हणे मंचुरियन नाही खाल्लं, आज आलो म्हणे बाजारात तर खाऊन घेतो, मग काही आले नाही भेटत म्हणे.
काय येवाले नाही भेटत, दर हप्ती तर येतो बाजारा. हा तिकडे आलू घेवायचे होते, आज बाजार करायचा होता.
करतो ना काकू, लवकर बाजार करतो. बाजार गिजार करायला टाइम नाही लागत, लवकर बाजार करतो मी.
हो लवकर बाजार करतं, मग अर्धा घेता ना अर्धा टाकतं. हा अशी बाजार करतं काय मग?
नाही काकू, करतो ना, चांगल्यानंच बाजार करतो. आता आपल्याला माहित नाही राहत काय आपल्या घरी काय आहे काय नाही, करतो ना मी.
बरं करा मग लवकर लवकर, आम्ही आलू घेऊन ठेवले, तुम्ही जा तुम्ही घेऊन घ्या. सांगून ठेवलाय त्या दुकानदाराले, आमच्या मैत्रिणी आहे म्हटलं दोघी जणी, त्याला पाठवतो म्हटलं तर पाठवा म्हणे.
आणि भाव कर जा. हा तेवीस रुपये किलो न घेतले आलू तर तुम्ही घेऊन घ्या, किती किती घेता तर. मी घेईन सात आठ किलो, मी पाहतो, मी घेऊन घेईन दहा आठ किलो. एक काम करा, पहिले जा ना आलू घेऊन घ्या, मस्त मोठे मोठे निवडून घ्या. मग अजून कोणी जाईन तर घेऊन घेईन मोठे मोठे आलू, मग लहान लहान राहीन. हा चिप्स बनवाले मोठे मोठेच आलू पाहिजे मस्त. ठीक आहे ना मावशी, पहिले जातो ना आलूच घेतो मग. चालले काय तर तुम्ही घरी? हो जातो ना. खरंच चालले काय काकू, आमच्यासाठी नाही थांबणार तुम्ही? तर करा ना मग लवकर लवकर बाजार, मग आणि आम्हाला थांबून ठेवलं. हा अजून तुम्ही बाजार करा ना आम्हाला थांबून ठेवा. घ्या लवकर लवकर करा बाजार.
थांबन ना हो, थांबन ना, संग मग आलो तर संग मग जाऊ. हा घरीच जाणं आहे ना, थांबतो आम्ही, पण तुम्ही जास्त वेळ नका लावू हा, नाही तर मग ॲटो भरू भरू जाते, आपल्याला जागा नाही भेटणार ॲटोत बसाले.
नाही नाही, जास्त टाइम गेम नाही लावत आम्ही, लवकर बाजार करतो. आता काही घेणं नाही आहे ना कुठं जाणं नाही आम्हाला. ब्लाऊजचंही काम झालं, मंचुरियन खायचे ते मंचुरियन बी खाल्ले ना, आता बाजार करतो.
मस्त आहे तुम्ही एकट्या एकट्या जाता मंचुरियन खावाले. हा आमची आठवण नाही आली काय? का चला बा काकूले म्हटलं पाहिजे, चालता काय काकू, खाता काय म्हणत असन. दोघी जणी येईन तर पैसे लागन पन्नास साठ रुपये, त्याच्या नामाले विचारलं नाही. नाही काय प्रीती?
नाही नाही काकू, तसं तिथं नाही आहे पैशाची गोष्ट. आता तुम्ही दोघी जणी इकडे होते, आम्ही तिकडे होतो. आता म्हटलं अजून काय काकूले फोन लावा म्हटलं, येते नाही येत, त्याच्यानं फोन नाही लावला मग.
हा काय मी म्हटलं का पैशाले भेली काय बा, आम्ही दोघी दोघी जणी आहे तर आलोही असतो आम्ही मंचुरियन खावाले तर आमच्याच पैशानं खाल्लं असतं आम्ही.
राग आला काय काकू मग? हा तुम्हाला म्हटलं नाही तर राग आला काय म्हटलं. असं असन तर चला बा, तुम्हाला भजे गिजे चारून देतो मी. करता काय नाश्ता?
नाही हो राहू दे ना, मी तर गंमत करून राहिली. तुम्ही मंचुरियन खाले गेले त्याचा राग नाही आला, सांगून द्यायला पाहिजे होतं का बा मावशी काकू टाईम लागन आम्हाला, तुम्ही बाजार करून घे जा, आम्ही अर्धा एक घंटा बसलो असन, आल्या नाही ह्या आल्या नाही ह्या.
बरं जाऊ द्या, करून घ्या बाजार तुम्ही, अजून उशीर होईल मग घरी जावाले. जा जा लवकर मग. ठीक आहे, हो करून घ्या, आम्ही तिकडेच थांबतो जिथं आपले ऑटो लागते ना तिकडे. बरं चंद्रकला भातकं घेऊन घे आणि मग चाल नाही काय. आणि आलू इथं नेवा लागन, आलू घेऊन ठेवले त्याच्या दुकानात तर पैसे देवाचे आहे.
अमाय हो शांताबाई, आलू भुलून जाऊ नाही तर काढून ठेवले मस्त ना. तर बरं एक काम करू, आता भातकं वातकं घेऊन तिकडे थैले नेऊन घेऊ आपल्या वडकीच्या दुकानात.
हो तो आपला पालक मेथीवाला भाऊ नाही काय, नेहमी आपण घेतो, त्याच्या दुकानात ठेवून देऊ आपले थैले आणि मग आलू घेवाले येऊ.
हा, तिच्या तिथं ॲटोत न ठेवता येते मग.
नाही तर काय ओझं होईन ना मग एक काय ना. तर घे मग पहिले चिवडा जलेबी घे, हे थैले नेऊन ठेवून देऊ बाजाराचे, मग आलू घेवायला येऊ.
बरं.
बोला बाई, काय पाहिजे? चिवडा, जलेबी, बुंदा?
दादा करा बरं एक पाव जलेबी करा ना एक पाव चिवडा करा.
घे रे, एक पाव चिवडा बांध, एक पाव जलेबी बांध. आणखी बाई तुम्हाला भजे गिजे देऊ काय? भजे, समोसे?
अं, बरं देऊन दे ना दादा, वीस एक रुपयाचे भजे देऊन दे, लेकरायला पाहिजे.
हो, गण्याला आवडते ना भजी, घेऊन घे शांताबाई त्याच्यासाठी.
अं, दादा भजे देऊन दे जो.
अजून काय राहिलं घेवायचं शांताबाई? काही राहिलं काय? भुल्ली गिल्ली असेल तर आठवण करून घ्या, टाईम आहे आपल्याजवळ.
अं, पाहू ना, पहिले भात खतं घेऊन घे आणि अमाय, अं, मुरमुरे फुटाणे घ्या लागन ना.
अं, घेऊन घेऊन आता आता पहिले जलेबी घेऊन घे, मग बाजूलाच तर दुकान आहे, घेऊन घेऊ फुटाणे. नाही, याच्या व्यतिरिक्त अजून काही भुलली असेल तर आठवण करून घे म्हटलं.
अं, भुलली गेली तर काही नाही गड्या, आलू घेतले, अजून काय घेऊ? चिप्स तर बनवायचे होते मला.
बरं जाऊ दे, शांततेनं आठवण करू, पहिले भातकं घेऊन घे.
अं, हो हो. अं, पहा मग मित्रांनो, आज बाजारात आली होती, आज आलू आलू घेतले, उद्यापासून लागतो मग चिप्स बनवाले, पापड बनवाले. अं, करतो मग आता उद्यापासून एक एक बनवणं चालू.
अमाय शांताबाई, मुंगाची डाळ घेऊन घे ना, मुंगाची बरबटीची वडे बनवणार आहे ना?
अमाय बाई, हो हो, बरं झालं वेळेवर आठवण आली तर घेऊन घेऊ आता.
नाही तर काय मग.
बरं चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.